रणधुमाळी जिल्हा परिषदेची अडचणी मात्र अनेक. विभागातील आठ जिल्ह्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आक्षेप उभे ठाकले आहेत, तर गण आणि गटात वाद प्रतिवाद रंगायला सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाताना लोकसंख्या दोन हजार अकराची ग्राह्य धरली जाणार आहे, परंतु उमेदवारांची दमछाक प्रचारात होणार आहे. संपूर्ण प्रकरण पाहूया नेमकं काय आहे.
मराठवाड्यात जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीची प्रभाग रचनेप्रकरणी आलेल्या आक्षेपांवर विभागीय आयुक्तालयात सुनावणी सुरू आहे. आठ जिल्ह्यातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आक्षेप आले होते. विभागात जिल्हा परिषदचे सहा गट तर पंचायत समितीचे बारा गण वाढले आहेत. त्याविरोधात आलेल्या आक्षेपांवर सोमवारपासून सुनावणी सुरू आहे. मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी परभणी, बीड, धाराशिव जिल्ह्यातून आलेल्या आक्षेपांची सुनावणी झाली. बुधवारी सहा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरच्या अठ्ठेचाळीस तर हिंगोलीतील सात जिल्हा परिषद गट रचनेप्रकरणी सुनावणी होणार आहे. गावच्या गावे दुसऱ्या गटात जोडली गेली आहेत. लोकसंख्या दोन हजार अकराची आणि निवडणुकीची तयारी दोन हजार पंचवीस मध्ये अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे वाढीव लोकसंख्या आणि मतदार कुठल्या ना कुठल्या प्रभागात अतिरिक्त टाकावे लागेल. त्यामुळे अनेक गावांची सीमा भेदली गेली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विभागाची लोकसंख्या एक कोटी सत्याऐंशी लाख सदोतीस हजार सातशे बत्तीस आहे, तर दोन हजार सतराच्या रचना आराखड्यानुसार प्रारूप गट आणि गणरचना केली गेली आहे. दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार आणि दोन हजार सतराच्या गट रचनेनुसार जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण रचना केली आहे. त्या आधारे विचार केला तर सरासरी चाळीस हजार लोकसंख्येचा गट तर वीस हजार लोकसंख्येचा एक गण होत आहे. वाढलेल्या लोकसंख्येमुळे इच्छुकांची मतदारांपर्यंत पोहोचताना धावपळ होणार आहे.